नाश्त्याला यांना शनिवार आहे, भगर आणि दही दिले आहे. पावणे आठ वाजले आहेत, यांना लवकरच जावं लागून राहिलं आहे. Friends, welcome to my channel welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीकच राहा. आता पावणे आठ वाजलेले आहेत. रुही आणि प्रांजू आणि स्वप्नील Ruhila शाळेत नेऊन द्यायला गेलेले आहे. आठची शाळा राहते. माझी पूजा वगैरे झाली आहे. मी आणि प्रांजू सकाळी साडेपाचलाच उठते. प्रांजू झाडू पोछा करून आंघोळ करून स्वयंपाक करते. मी पण आंघोळ करून सकाळीच पूजा वगैरे करून घेते आणि Ruhiची तयारी करून देते. Ruhila आंघोळ वगैरे घालून रस चाय बिस्किट वगैरे चारून तिला तयार करून देते शाळेसाठी. आता पावणे आठ वाजले. आता रुही प्रांजूचा स्वयंपाक झालेला आहे. Ruhiच्या आजोबाला आज शनिवार आहे, त्यांच्यासाठी भगर बनवली आहे. तर त्यांना आता भगर आणि दही दिलं आहे मी. Ruhila आज लवकरच सुट्टी होणार आहे. मी इथे लपते कारण आज मी Ruhila घ्यायला नाही गेली होती, स्वप्नीलला पाठवलं होतं घ्यायला. आता मी इथे लपते, पाहते रुही मला पाहते काय तर. इथे लपते, इथे लपली आहे. आता पाहू Ruhiचं काय रिॲक्शन होते तर. आता रुही झोपलेली आहे. रुही झोपलेली आहे. आता साडेआठ वाजले रात्रीचे. Ruhiच्या आजोबा यायचेच आहेत. आमचे जेवण झाले आहे, स्वप्नीलचे आणि माझं आणि प्रांजूचं आमचे जेवण झाले आहेत. रुही पण जेवण करून झोपली. तिला भेंडीची भाजी खूप आवडते. तिला भेंडीची भाजी झाल्यावर जेवण चारून दिलं मी आणि झोपून दिलं. झोपली आहे ती. आता साडेआठ वाजले. आमचे पण जेवण झालेले आहेत. अ, प्रांजू आणि स्वप्नील बाजारात गेले. शनिवार बाजार भरतो जवळपासच, तर बाजारात गेलेले आहेत दोघे पण जेवण वगैरे करून. मग अशी किराणा आणायला गेले होते. काही थोडाफार किराणा गुडगीड आणायचा राहिला होता तर आणायला गेले होते. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. आज Ruhiच्या दाता दात पण दाखवायला नेलं होतं स्वप्नीलने दवाखान्यात. तिच्या दाताला एका कीड लागलेला आहे. डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, पण उद्या पुन्हा बोलावलं आहे, सिमेंट वगैरे भरून देऊ म्हणून. आता माहीत पडते उद्या.